कथा आहे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य श्री अनंतशास्त्री यांची. सद्गुरूंशिवाय परमपदाची प्राप्ती नाही. अशा सद्गुरूंचा शोध घेण्यास अनंतशास्त्री यांनी काशी क्षेत्राकडे यात्रेस जाण्याचा निर्धार केला व ते प्रथम पुण्यास आले. पुणे नगरीत वेदशास्त्र संपन्न विद्वान, पंडित, महापंडित यांची वेदशास्त्रोत्तेजक सभाही होती. सभेमध्ये अनंतशास्त्री यांचे वेदांतावरील ज्ञान व अध्यात्मातील अनेक विषयावर चर्चा, बुद्धिचातुर्य, संस्कृत भाषेवरील प्रभुत्व व विषय मांडण्याची हातोटी पाहून सर्व चकित झाले. येथे अनंतशास्त्री यांचा मोठा गौरव झाला. त्यांना अनेक ग्रंथ व भेटी अर्पण केल्या गेल्या, पण त्यांनी त्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये वाटून दिल्या. पुण्यातील विद्वान पंडितांच्या आग्रहाखातर त्यांना बडोद्याच्या विद्वत सभेसाठी जावे लागले. त्यांनी बडोदा पण गाजवले. तेथेही बडोदा नरेशांनी त्यांचा मोठा बहुमान केला. तेथून ते तडक नाशिक, त्र्यंबकेश्वर तसेच अनेक साधुसंतांच्या भेटी घेऊन ते काशीला आले. साधुसंतांच्या भेटी घेताना एकीकडे त्यांचा गुरुशोधाचा हेतू होताच. पुढे प्रवासामध्ये इंदुरात मुक्काम करणे भाग पडल्यामुळे त्यांनी शहरातील मध्यमवर्ती हनुमान मंदिरात आपला मुक्काम ठोकला. विद्येच्या यशस्वी मान सन्मानासह ते इंदुरास आले. पण सद्गुरूंची भेट न झाल्यामुळे ते खिन्नही होते. विद्वत्तेच्या बहुमानाने त्यांचे समाधान झाले नव्हते. संध्याकाळच्या सुमारास अनंतशास्त्री हनुमान मंदिरात येऊन विश्रांती घेत होते. त्याच सुमारास श्री भैयासाहेब मोडक म्हणजे तेथील एक प्रतिष्ठित वकील श्री मारुतीच्या दर्शनास आले. त्यांचे लक्ष या तेजस्वी ब्रह्मचार्याकडे गेले. भैयासाहेबांनी अनंतशास्त्री यांना घरी येण्यास विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देऊन ते भैयासाहेबांच्या घरी आले. भैयासाहेबांच्या समवेत भोजनानंतर त्यांनी भैयासाहेबांचे अनेक प्रश्न व शंकांचे निरसन केले. श्री भैयासाहेब पण अनंतशास्त्र्यांची विद्वत्ता पाहून फार आनंदित झाले. भैयासाहेबांच्या बरोबर झालेल्या संभाषणात श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा विषय निघाला. कारण त्यावेळी श्री गोंदावलेकर महाराजांचा मुक्काम इंदुरात होता. त्यांची तेथे राम मंदिरात रोज निरूपणे होत. या निरूपणास भैयासाहेब रोज जात. भैयासाहेबांवर श्री महाराजांची विलक्षण मोहिनीच पडली होती. ते त्यांच्याकडे मोठ्या प्रेमभक्तीने आकर्षिले गेले होते. भैयासाहेबांनी अनंतशास्त्री यांना श्री महाराजांबद्दल सविस्तर माहिती सांगून आपली इच्छा असल्यास महाराजांकडे घेऊन जाईल असे सांगितले. अनंतशास्त्री यांना सुद्धा महाराजांना भेटण्याची तळमळ वाटू लागली. अनंतशास्त्रींनी भैयासाहेबांसोबत श्री महाराजांच्या भेटीची इच्छा व्यक्त केली. तसेच दोघेही श्री महाराजांच्या भेटीला निघाले. हे दोघेही ज्यावेळेला श्री महाराजांच्या भेटीला येऊन पोहोचले तेव्हा श्री गोंदावलेकर महाराज हे केवळ कौपीन धारण करून बसले होते. सभोवताली पुरुष व स्त्रिया यांचा गराडाही होता. काही स्त्रिया श्री महाराजांचे पाय चेपीत होत्या.
हे सर्व दृश्य पाहून अनंतशास्त्री यांच्या मनात विकल्प आला व श्री महाराजांविषयी त्यांचे मत एकदम वाईट झाले. त्यांना वाटले, हे काय माझा उद्धार करणार? व्यंकटपतींनी सांगितलेल्या खुणा तर जुळत होत्या, पण पटत नव्हत्या. ते तसेच साधा नमस्कारही न करता परत आले व त्यांनी इंदूर सोडले. गुरूंची भेट होणार का? व्यंकटपतींनी सांगितलेल्या ओळखीसह सद्गुरू भेटणार का? अनंतशास्त्री यांचा पुढील प्रवास व गुरुभेटीचा क्षण पुढील भागामध्ये. शोध संत कथांचा, शोध दृश्याकडून अदृश्याचा.